नमस्कार काका.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. मागच्या भरपूर अशा व्हिडिओमध्ये आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी भरपूर असं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी भरपूर असं प्रेम दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय जे की आता आपलं सोयाबीन, उडीद असतील किंवा तूर असतील, इतर या पिकावर कुठलीही दुसरी फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून आपलं सगळ्याचं जास्त कसं उत्पन्न मिळालं पाहिजे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. आज माझ्यासोबत आपले भरपूर जवळचे शेतकरी आहेत. आपलं पूर्ण नाव सांगा का?
धनंजय जगन्नाथ बोंदर, देवधानोरा.
धनंजय जगन्नाथ बोंदर हे देवधानोराचे आहेत. आपला जिल्हा कुठला येते?
धाराशिव.
धाराशिव जिल्हा. आपलं काका काय नाव आहे?
संभाजी बालचंद्र वटाणे.
हां, आपलं गाव कुठलं येते?
देवधानोरा.
देवधानोरा, जिल्हा धाराशिव. हे साधारण शेतकरी माझ्यासमोर आहेत आज. ही त्यांची साधारण सोयाबीन आहे, त्या प्लस आपल्याला तूर बी आहे वाटतं ना?
तूर बी आहे.
तुमच्याकडे तूर आणि काय उडीद वगैरे आहे का?
तूर, मूग, उडीद, सोयाबीन.
मूग उडीद. आता ह्याच्यावर दुसरी कुठली फवारणी घ्यायची तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
नाही. म्हणून आज ह्या शेतकऱ्याला माहित नाही, तसेच महाराष्ट्रात भरपूर शेतकऱ्यांना ॲक्च्युअल कुठल्या फवारण्या घेतल्या पाहिजे जेणेकरून आपलं उत्पन्न कसं वाढेल याविषयी आज आपण चर्चा करण्यासाठी उभा आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये मागच्या आठवड्यामधून भरपूर असा पाऊस पडलाय. भरपूर असा पाऊस पडलाय म्हणजे पिकाच्या एकदम बुडाला पाऊस आहे, बरोबर काका? आता सुद्धा पाऊस चालू आहे. मग अशा वेळेस आपल्या सर्वांच्या सोयाबीन पिवळ्या पडल्यात, कुणाच्या रानाने पाणी साचलंय, बरोबर आहे काका?
हो.
मग असं पाणी साचल्यामुळे काय होतं, आपल्या पिकाची जी मुळी आहे ती पूर्ण थांबती, जर पाणी जर बुडाला असेल तर झाडाच्या. मग अशा वेळेस आपल्या सर्वांना फवारणी करताना ह्याची काळजी घेऊन आपल्या फवारणी करायची, जेणेकरून आपले झाड पूर्ण मरणार नाहीत किंवा झाडाच्या मुळ्या जी बंद झाल्या त्या आपल्या चालू करायच्यात, यासाठी आपल्या फवारणी घ्यायची. आता लक्षात घ्या, सोयाबीनला दुसरी फवारणी करणं भरपूर शेतकऱ्यांचे काय झाले, आपल्या भरपूर शेतकऱ्याचं असं झालं की आपल्याला पहिली फवारणी करता आली नाही पावसामुळं, बरोबर आहे का?
हो.
पण काय काय शेतकऱ्याचं असं झालं की पहिली फवारणी झाली परंतु दुसरी फवारणी झालेली नाही. आता आपल्या दुसरी फवारणी ॲक्च्युअल कुठल्या घ्यायच्या याविषयी मी तुम्हाला चर्चा सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, फवारणी करत असताना आपल्या सर्वांनी आपल्या पिकाची पाहणी करायची. लक्षात घ्या, भरपूर शेतकरी तुम्ही फवारला की गावातले सगळे लोक फवारतात, त्यांना माहित नसतं काय झालं आपल्या पिकाला, बरोबर आहे काका? किती लोकांना माहिती असतंय असं?
10% लोक.
बघा, आता आळी फक्त 2% लोकांच्या शेतावर पिकावर पडली असती, पण अख्खं गाव म्हणते आळी आली आली म्हणते का नाही?
हो.
पण असं कधी केलंय का आपण की माझ्या पिकावर आळी आली का बघितलं का? सगळ्यात महत्वाचं, आपण सर्वांनी शेतात जाणं गरजेचं आहे. इकडे बघा का सगळ्यांनी, तर पहिल्यांदा पिकाची पाहणी करायची. बरं, अशी पानं बघायची त्या पिकाची कुठली आहेत काय नाही, त्या पानावर कुठली रोग आहे का, आळी आहे का. आता कीड भरपूर कुठं असते पाण्याच्या खाली. हा, आणि दुसरं म्हणजे पानं पिवळे पडलेत का पिकाचे बघायचे. पुन्हा आपल्या झाडाला फुलधारणा चालू आहे का किंवा फुटवार आहे का नाही बघायचं. आपण अशा गोष्टी केल्या कधी आजपर्यंत? नुसती फवारणी करायची म्हणून आपण फवारणी केली. ह्यासाठी सगळ्या शेतकरी मित्रांनी काय करायचं लक्षात घ्या, आपण सर्वांनी फवारणी करत असताना आपल्या शेतामध्ये जाणं, आपल्या शेतामध्ये पाणी साचलेलं बघायचं. पहिल्यांदा पाणी जर जास्त साचलेलं असतं तर निचरा करायचा पाण्याचा, पिकाच्याकडून निचरा करून द्या पाण्याचा. दुसरं म्हणजे आपल्या पिकामध्ये बुरशी पडली का बघायची, म्हणजे पानं पिवळे जास्त पडलेले आहेत का किंवा हिरवेगार पानं आहेत, शायनिंग पानाचे बघायचे. दुसरं म्हणजे कीड रोग बघायचा आहे. जर तुम्ही कीड रोग बघायचं असलं तर काय करायचं, पिकामध्ये जायचं, थोडं फिरायचं जरा शिवार, म्हणजे इथं एक कोपऱ्याला एका फिरायचं, दुसऱ्या कोपऱ्याला एका फिरायचं, असं करत करत सगळ्या रानाने फिरून यायचं. आपण सगळे शेतकरी आहोत, परंतु आपण बांधावरची शेती करता का?
नाही.
नाही.
बांधाच्या आतमध्ये किती जण शेतकरी करतात?
आता सर प्रमाणे करत
आता ही काका जे आहेत का, ही बांधाच्या आतमध्ये शेती करतात. ज्या शेतकऱ्याला अनुभव आहे ते बांधाच्या आतमध्ये शेती करतात. भरपूर शेती ही गावकरी शेतकरी करतात, म्हणजे बांधाच्या बाहेर शेती,
लोकदार बांधाच्या बाहेर शेती करतात.
बांधाच्या बाहेर भरपूर शेतकऱ्यांची हीच मानसिकता आहे की आपली बांधावरची शेती करतात. म्हणजे एखादं फवारले की सगळे फवारायला लागले, एखादं म्हणलं बुरशी आली, सगळे म्हणते माझ्या रानात बुरशी आली. असं न करता आपण सगळ्यांनी काय करायचं, पिकाच्या आतमध्ये फिरलं पाहिजे. रानामध्ये आपले पीक कुठले कुठले आहेत, त्या पिकावर कुठली कुठली माहिती घेणं गरजेचं आहे. आता आपण ऑनलाईन जगामध्ये आहोत, युट्यूबच्या जगामध्ये आहोत आपण, सर्वांनी अँड्रॉइड मोबाईल. काका तुम्ही याच्यावर किती वेळेस बघता तुम्ही व्हिडिओ शेतीचे?
सर 2-3 वेळेस मी ज्यावेळेस मला माझ्या पिकाचं वाटेल बाबा आपल्या ह्याच्यावर रोग आला, त्यावेळेस मी यूट्यूब ओपन करून मी मागून घेऊन त्याची माहिती आधी चौकशी करतो.
ह्या काकाचं पहिल्यांदा धन्यवाद आणि स्वागत. असे महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकरी करतच नाहीत, त्यांना काय घेणं जाणंच नाही, शेतीचं काय चाललंय माहित नाही, भाव मिळत नाही माहित नाही, पिकाला किती खर्च व्हायला ह्याचा अभ्यास नाही.
मी चौकशी
आता मला हे सांगा, तुम्ही पिकाचा अभ्यास केला, किती खर्च व्हायला फवारणीला ह्याचा केलाय काका तुम्ही?
नाही. अभ्यास जर करून जर तसं म्हणलं तर शेतीत काही शिल्लकच उरायचं काय
आता हे काकाचं बरोबर आहे, जर अभ्यास जर करून जर शेती केली तर शेतीमध्ये काहीच राहणार नाही. ही गोष्टीला मी मान्य करतो, ह्या गोष्टीला
नांगरण, पाणी, पेरणी, खत, बी, औषधं, काढणी, मळणी, तोपर्यंत शेतकऱ्याला एक बॅग मागे 3000 रुपये पण शिल्लक राहतात.
राहत नाहीत. आता ह्याचं कारण काय असेल बरं?
तुम्ही बारीक हिशोब करा, कोणी पण करा.
बरं काका, ह्याचं कारण सांगा मला काय असेल?
सर एक कारण झालं, एक तर सेंद्रिय खताचे भाव वाढले गेले, औषधाचे भाव वाढले आणि मजूर खूप जास्त मजुराची तर किंमत वाढली.
हां
500 रुपये 600 रुपये गडी हजेरी मागायला, बाई 250 रुपये हजेरी मागायला दिवसभर करतो.
हां हां बरं, हे तुमचं बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टीला मी मान्य करतो, मी बी शेतकऱ्याचा मुलगा आहे. परंतु शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण फवारण्या किती केल्या पाहिजे सोयाबीनला मला सांगा?
सर 2च फवारण्या, 3 फवारण्याची जरूरत नाही, कारण मी एक किंवा 2 फवारण्या करतो.
दोनच फवारण्या केल्या.
जर तणनाशक फवारलं तर दुसरी फवारणी एक टॉनिकची मारायची आणि तिसरी फवारणी फुल बार असताना फवारून काढायची, तिसरी फवारणीची जरूरत नाही.
ही झाले सुधारित शेतकरी. आज जे आपण शेतकऱ्यापाशी आलात हे सुधारित शेतकरी आहेत. आपण फवारण्या सोयाबीनला चार चार करतात लोक, चार चार सोयाबीनला फवारण्या करणारे लोक आहेत, कोणी कोणी पाच बी करते.
आता सर जर तुम्हाला प्लॉट जर बघायचा असला, माझ्या शेजारी एका शेतकरीनं आजपर्यंत 3 फवारण्या झाल्या, माझी एकच फवारणी झाली. माझ्या एक फवारणी सोयाबीन त्याला उजवे, का तर माझं बी माझं मी संशोधन करून बी मी नंबर 1 बी पेरलेले.
उजवे हीच काळजी असते. तर बाबा लक्षात घ्या शेतकरी मित्र, आज जे तुम्हाला मी या शेतकऱ्यापाशी सुधारित शेतकऱ्यापाशी आल्याचं कारण एकच होतो, त्यांचा अनुभव आपल्या सगळ्याला मिळायला पाहिजे आणि महाराष्ट्र शेतकऱ्याला कळायला पाहिजे. लक्षात घ्या, त्या शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेरणीचं नियोजन व्यवस्थित केलंय, म्हणजे वाण निवडताना चांगला निवडलाय, म्हणजे त्याचं उत्पन्न चांगलं असलं पाहिजे, किडी रोगाला बळी न पडणार वाण निवडला तुम्ही.
आणि सर सगळ्यात एक भारी तुम्हाला सांगतो, आणि मी आज जवळजवळ 4-5 वर्ष झाले मी आता सोयाबीनचं वाण निवडूनच पेरतोय.
हां,
मला सगळ्यात भारी वाण वाटला फक्त ग्रीन गोल्ड 335 औरंगाबाद.
335. लक्षात घ्या, ही जी वाण आहे
मला माळावर गेल्या वर्षी 2 बॅगला 42 कट्टा ग्रीन गोल्ड हा सोयाबीन 335 झाला.
किती क्षेत्रामध्ये झालं आपलं?
2 एकर, 2.5 2.25 एकर.
2.25 एकरमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, ह्यांचा अवरेज बघा, आपला अवरेज किती ह्याचा बी अभ्यास करा तुम्ही. हा शेतकरी काय करत असेल ह्याच्या रानामध्ये, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे पेरणीचं नियोजन व्यवस्थित करतो, म्हणजे वाण व्यवस्थित निवडतात. टायमिंगला फवारणी करता का तुम्ही?
हो, टायमिंगलाच म्हणजे एक त्याचा जर समजा ह्याला वाटायला लागलं की आपल्याला तर रिगीन पडायला लागले तरच मी फवारणी करतो, तर फालतू फवारायला सर परवडत नाही.
हा हा हा. दुसरं म्हणजे आता का पाणी कधी देता पिकाला?
पाणी जर ज्यावेळेस पाण्याची जरूरत वाटेल, त्याला भूक वाटेल, वा आता फुलं गळते ती आपल्याला पाणी द्यावंच लागतं, त्यावेळेस त्याला पाणी द्यायचं.
हा, ही तुम्हाला शेती करायला टेक्निक वापरायची सगळ्याला. सुधारित शेती तंत्रज्ञान जे आपण चॅनल उभं केलं याचा अर्थ असा आहे की आपल्या शेतकऱ्यांना आपल्या शेतकऱ्याकडून त्यांनी जे तंत्रज्ञान वापरलं हे माहिती देण्यासाठी आपण हे चॅनल उभा केलं. जे जे आपल्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी केलं नाही त्यांनी 100% करा, कारण ही अशी माहिती महाराष्ट्रातील कुठल्या चॅनल म्हणजे युट्यूबच्या जगामध्ये आजपर्यंत कुणीच माहिती अशी दिली नाही जी की शेतकऱ्याच्या बांधामधली असेल, जी की रानामधली असेल आणि ती बी साध्या भाषेमध्ये. बरोबर आहे का? आता काकाचं म्हणणं बरोबर आहे. आजचा विषय जो आपला होता फवारणी दुसरी कुठली केली पाहिजे, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पिकाचं नियोजन करतात, त्यांचा अजून आपण सल्ला घेऊ. आता बघा, फवारणी करत असताना सगळ्यात महत्वाचं आपल्या सर्वांनी फवारणी किटचा वापर करायचा आहे. काका, आपण फवारणी किटचा वापर करता?
हो सर, फवारणी किटचा वापर करतो मी, पण फवारणीच्या किटचा वापर करत असताना काय व्हायला लागलं, आपण ज्यावेळेस दुकानात जातो त्यावेळेस दुकानदार किटचा भरपूर भाव सांगतो, मग ते भाव आपल्या शेतकऱ्याला, सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडाना गेलाय.
हा, आता लक्षात घ्या, काकाचं एकदम बरोबर आहे, परंतु सगळ्यात मी स्वतः साधी सिंपल भाषा सांगतो, फवारणी किट घ्यायची गरजच नाही तुम्हाला.
किट घ्यायचीच जरूरतच लागत नाही त्याला. जर त्या पीक त्या क्वालिटीचं पीक असलं तर घ्यायचं, नाही तर सोयाबीनला आणि ह्याला किट घ्यायची जरूरतच लागत नाही.
आता लक्षात घ्या, ती बी तुमचं बरोबर आहे. लक्षात घ्या, फवारणी पीठ घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. खताचं एक पोतं घ्यायचं, व्यवस्थित फाडायचं, अंगावर घ्यायचं.
हो
दुसरं म्हणजे तोंडाला पूर्ण गमजा मारा, किंवा आपल्याकडे हेल्मेट असते घरी, गाडीचं हेल्मेट सगळ्याकडे नाही, ते हेल्मेट सुद्धा वापरू शकता तुम्ही.
हो
फक्त ह्याचं एकच कारण की ती हवा जी आहे आपल्या नाकावाट आपल्या शरीरात जाऊन याचं लक्ष करायचं. दुसरं म्हणजे फवारणी करत असताना आपल्या जर कुठं लागलेलं असेल तर त्याच्यावर कपडा आणि दोन ड्रेस व्हायचे तुम्ही शेतामध्ये, दोन ड्रेस व्हायचे आहे. शेतामध्ये एक, शेतातून येताना आपण घरचा एक ड्रेस घालायचा, शेतामधला शेतात वापरायचा, घरी येताना एक वापरायचा. ह्याचा परिणाम असा होतो की ते जे वास आपल्या औषध अंगावर पडले याचा वास आपल्या शरीरात जाऊ नये. काय काय वेळेस लक्षात घ्या, आता तुम्हाला मी सगळ्यात महत्वाचं तुम्ही हे बघत असताल किती जण या बॉटल वापरते, सगळेजणच वापरतात बॉटल ही.
सर मी दुकानदाराला जास्त मला इंग्लिश येत नाही, पण मी दुकानदाराला सांगत असतो की हाय पॉवरचं टॉनिक आणि एकदम सुपर क्वालिटीचं टॉनिक द्या, कारण आपल्याला अनुभव आहे, पण मला इंग्लिश येत नसल्यामुळं माझ्या काही तेवढे ध्यानात ते औषधं राहत नाही.
हां हां हम्म
आता माझ्याकडे एक आज 3 वर्ष वापरलं औषध सर. माझ्या साहेबांनी ज्यावेळेस पिवळी व्हायला लागली होती त्यावेळेस मला कळंबाच्या दुकानदाराने दिलं होतं ते टॉनिक, नंबर 1 टॉनिक.
हम्म हां
मी ती 2 वर्ष टॉनिक तुरीला फवारलं, तर गेल्या वर्षी मला तूर 1.5 एकरमध्ये 18 क्विंटल तूर झाली.
हम्म हां.
एकदम साधारण शेती आहे, ही नाही भारी शेती नाही.
आता लक्षात घ्या, काकाचा अनुभव बरोबर आहे. लक्षात घ्या, आता सगळ्यात महत्वाचं बॉटल घेताना तुम्ही तणनाशकची बॉटल असेल तुमची, फवारणीचं बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, त्याच्यावर एक ट्रायंगल दिलेला असतो. काका तुम्ही बघितलं का? परत हिरवा ट्रायंगल कशासाठी असतं दिलेला?
सर ह्याचा अनुभव नाही ना मला. ही शेतकऱ्याला एवढं सर्वसामान्य शेतकऱ्याला माहिती पण नाही.
हा, आता मी ही सांगायचं कारण आहे काय का, ही हिरवा जे ट्रायंगल दिलेला असतं म्हणजे त्रिकोण दिलेला असतं, सगळ्यांनी बघायचा, जेवढे माझे शेतकरी बघतात ह्यांनी सगळ्यांनी बघा, कारण तुमचं आयुष्य याच्यावर डिपेंड आहे. जर हा ट्रायंगल चुकला तर तुम्ही आयुष्यातून मुकलात. कारण की जर तुम्ही आता ही जर औषध तुमच्या शरीरात आता गेलं तर लगेच तुम्हाला इफेक्ट होत नाही.
हो,
काही काही औषध मी सांगतो कुठला इफेक्ट होतं, परंतु जर दूर जसं जसं तुमच्या औषध शरीरामध्ये जाईल, जसं जसं तुमचं वय वाढेल, जसे की 50-60 वर्ष वय वाढेल, त्यानंतर आपल्या कॅन्सर सारखे रोग, भयानक रोग होतात.
कॅन्सर
कारण हे आपण ट्रायंगल बघत नव्हत ना, शेतीमध्ये कुठली सेफ्टी किट वापरत नव्हत. आता दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आहात तर जग आहे, तुम्ही आहेत तर तुमचा संसार आहे, तुम्ही आहेत तर तुमचा पैसा आहे. जर तुम्ही नसताल या पृथ्वीवर तर काय उपयोगाचं आहे का सगळे?
नाही ना.
नाही.
म्हणजे आपलं जीवन हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, आपल्या फॅमिलीसाठी महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर आपल्या देशासाठी महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्यांनी बघायच्यात. आता ही हिरवा ट्रायंगल जे असेल, अशा बॉटल असेल, समजायचं हे आपल्याला वापरायला सोपं आहे, ह्याचा इफेक्ट शरीरावर जास्त होत नाही, बरोबर आहे का? आता ह्याच्यामध्ये सगळ्यात लक्षात घ्या, हिरव्या ट्रायंगलचे जे औषध असतात ते कुठेही मारायला जमतात तुम्हाला. जरी तुमच्या शरीरात गेले तर तुम्हाला 24-48 तास किंवा 3 दिवस चालतात तुम्हाला. 3 दिवसापर्यंत शरीरात काहीच होत नाही तुम्हाला, ही जर औषध शरीरात गेलं तर. जर यदा कदा चुकून जर तुमच्या नाकात जर औषध गेलं तर ह्याचा तेवढा इफेक्ट जाणवत नाही. दुसरं, आता पिवळा कलरचा असेल ट्रायंगल असेल तुम्हाला, हा तुम्ही पिवळा कलरचा ट्रायंगल बघा, ह्याचा एक लक्षात घ्या, ही जर तुमचं औषध चुकून जर तुमच्या शरीरात गेलं तर तुमच्या 3 दिवसापर्यंत जर जास्त औषध गेलं बरं का, ही लक्षात घ्या, औषध जर जास्त प्रमाणात गेलं तर, जर प्रमाणात कमी गेलं तर नंतर इफेक्ट दाखवतोय, जर प्रमाणात का जास्त गेलं तर लगेच तुम्हाला दाखवतो. ही जर औषध तुमच्या शरीरात गेलं तर फक्त तुम्ही 3 दिवसापर्यंत जिवंत राहू शकता. जास्त जर तुमच्या शरीरात गेलं किती दिवसापर्यंत? फक्त 72 तास. 72 तासानंतर तुम्ही झोपीमध्येच मरू शकता. ही जर औषध जास्त प्रमाणात शरीरात गेलं तर.
त्याच्यावर नाही निदान केलं तर
जर नाही निदान केलं, पर आपले लोक लक्षात घ्या, मी सांगतो तुम्हाला निदान कसं करायचं. दुसरं एक लाल ट्रायंगल असतं बा, प्रत्येक बॉटलला लाल ट्रायंगल असतं. लाल म्हणजे एकदम लाल पिवळ्या रंगाचं. तुम्ही ट्रायंगल बघितलं कोणी नसेल बघितलं सगळ्यांना लाल ट्रायंगल. लाल ट्रायंगल म्हणजे लक्षात घ्या अतिशय डेंजर, म्हणजे फक्त 24 घंट्यामध्ये तुम्ही मरू शकता. किती घंट्यात? जर जास्त प्रमाण गेलं तर एका घंट्यामध्ये मरू शकतो. किती घंट्यामध्ये? एका घंट्यामध्ये. आता लक्षात घ्या, ही सगळं जर तुम्हाला शरीरात गेले तर आपण काळजी काय घ्यायची सगळ्यात महत्वाचं. सुरुवातीला हे जर औषध तुमच्या शरीरात गेले तर तुम्हाला चक्कर यायला चालू होते, डोळ्याला अंधार यायला चालू होते, शरीर एकदम काय होतंय वीक झाल्याचं वाटतं तुम्हाला. चक्कर यायला त्यावेळेस तुम्ही काय करायचं, फवारा हे औषध फेकून द्यायचं तुम्ही लगेच. तुमच्या घरचे जे नातेवाईक आहेत त्यांना फोन करायचा आहे, मला औषधाने थोडा इफेक्ट झालाय, लवकर ये. प्रथम उपचार करायचा तुम्ही. प्रथम उपचार जरी झाला नसेल तुम्हाला तर तुम्ही काय करायचं, जेवण करायचं फुल. त्यावेळेस शरीरात जर तुमचं अन्न कमी असेल तर लगेच इफेक्ट होतोय. अशा वेळेस जेवण करायचंय, लगेच आंघोळ वगैरे करायची आणि डॉक्टरची सल्ला करायचा आहे.
तुमच्या गावात जे प्राथमिक उपचार डॉक्टर असतील त्या डॉक्टरकडे जायचंय, त्यांना अशी अशी बॉटल मारली म्हणायचं मी, असा असं इफेक्ट झाला. लक्षात घ्या, नाग चावला, नाग कुठला आहे म्हणून आपण जर घेऊन गेलो तर डॉक्टर लगेच इंजेक्शन देता येते. परंतु जर तुम्हाला नागच चावलाय, नुसतं नाग चावलाय, नाग चावलाय, पण कुठल्या जातीचा नाग चावलाय हे माहित नसेल तर तुम्हाला लवकर निदान करता येत नाही. त्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांना लक्षात घ्या, जर तुम्हाला इफेक्ट झाला, यदा कदाचित बोलतोय मी, सगळ्या शेतकऱ्यांना यदा कदाचित बोलतोय, आपल्याकडे मजूर लोक काम करते दारू पिऊन, त्यांना सुद्धा सांगा, तुला जर काय होईल तर सांगा. जर एखादा मजूर मेला तर त्याचं कुटुंब आपल्याकडे येते, सगळं आपले रान विकून त्याला पैसे द्यावे लागते, बरोबर का? कारण की मजूर दारू पिऊन दारू वगैरे, आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं काय, फवारणी करताना 10-15 मिनिटं तंबाखू वगैरे खायची नाही तुम्ही. दुसरं म्हणजे दारू पिऊन फवारणीच करायची नाही, कारण दारू पिलं की तुम्हाला नशामध्ये काय कळणारच नाही काय होईल. तुम्ही जागेवर फिरत आहात, तुम्हाला वाटणार आपली नशा चढली दारूची, अशा वेळी तुम्ही लक्ष द्यायचं नाही. दुसरं म्हणजे फवारणी किट वापरा, हाताला ग्लोव्ज वापरायचे तुम्ही, हाताला ग्लोव्ज वापरा. मी म्हणत नाही कॉस्टली आणा तुम्ही, आपल्या मेडिकलवर भेटतात ग्लोव्ज 10-20 रुपयाला, ती ग्लोव्ज वापरा तुम्ही. तोंडाला बांधा, नाक फक्त लक्षात घ्या, नाका आणि तोंडामध्ये, नाकामध्ये हवा गेली नाही पाहिजे त्या औषधाची, फुफ्फुसाला जर शरीरात गेलं तर लगेच डायरेक्ट पेट होत.
खूप सगळं इफेक्ट.
त्याच्यामुळे सगळ्यांनी फवारणी करताना ह्या सेफ्टी किटचा वापर करा. बॉटलचा ट्रायंगल बघा, कीटकनाशक बुरशीनाशक दिलेलं असतं ते ट्रायंगल बघा, हिरवा आहे,
तर निवाणी औषधी आहे बघा ती टँकर एकदम लाल.
हा निवारण औषध, निवारण औषध आहे, त्याला ते ट्रायंगल लाल कलरचं भेटते, लक्षात घ्या, लाल, पिवळा आणि हिरवा हे ट्रायंगल तुम्ही सगळ्यांनी बघा. दुसरं म्हणजे फवारणी किट वापरा, ड्रेस दोन वापरा, घरी एक वापरा, बाहेर एक वापरा. आता दुसरं एक लक्षात घ्या, ह्याचा जर तुम्ही आता हे औषध जर तुम्ही असं घेतलं, वापरलं आणि तुम्ही पाण्यात फेकून दिलं, म्हणजे नदीचे काठे वगैरे असतात तुमचे, आपण तिथं औषध फेकून देतो, विचार करता का आपण कधी गोष्टीचा?
हो,
ते केमिकल असते, हे जर तुम्ही असं पाण्यात जर पडलं औषध, आणि यदा कदाचित आपण चुकून गाय म्हैस ती पाणी प्यायला गेली, काय होते, पाणी प्यायला गेली तर काय होते, ती लगेच त्याच ठिकाणी मरते, त्याच ठिकाणी मरते, त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही की नेमकं काय झालंय.
जनावर पण
म्हणजे लक्षात घ्या, निसर्गाने आपल्या सगळ्याला हे दिलंय, पण ह्याचं बुद्धी वापरा सगळ्यांनी. आता लक्षात घ्या, हे सगळे तुम्ही औषध खराब झाले तर काय करा, जमिनीचा एक खड्डा असेल, जमिनीमध्ये कोपऱ्यामध्ये खड्डा घ्या आणि त्यात गाडून टाका. आता ही दुसरं एक बॉटल लक्षात घ्या, घरी वापरत असताना औषधं हे आपल्या कमीत कधी गाय गोट्यामध्ये ठेवायचे, घरामध्ये आपण जिथं राहता तिथं कधीच ठेवायचं नाही. लक्षात आलं सगळ्याला? ते सगळ्या शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्या, आपलं जीवन ह्याच्यापासून वाचू शकतं म्हणून आपले औषधं आपले यदा कधीच बाळ, लहान बाळ आपलं असेल घरचं, त्याच्या तोंडामध्ये गेलं तर जागेवर जाऊ शकतो. आपणच आपले माणसं मारायचे नाहीत आपल्याला, आपण फक्त आळी आणि बुरशी मारायला आणले, लक्षात घ्या. म्हणून सगळ्यांनी औषधं व्यवस्थित अशा बाहेर जागेत ठेवून द्या. दुसरं म्हणजे व्यवस्थित त्या टोपण लावून घ्या. आल्यानंतर आंघोळ करा तुम्ही, फवारून आल्यानंतर पहिल्यांदा आंघोळ करा स्वच्छ निर्मळ पाण्याने, कपडे आपले भिजवून टाका सगळ्यांनी, त्यानंतर आपण घरामध्ये प्रवेश करा. हे सगळ्यांनी सगळ्यांनी किट वापरायची. महाराष्ट्राचे जेवढे शेतकरी वापरतात, त्याचबरोबर आपले मजूर जे आपल्या शेतात आहेत ह्या गोष्टी त्याला सांगा समजून. जर त्याने सगळ्या गोष्टी वापरल्या तर 100% त्या शरीरावर कुठलाही इफेक्ट होणार नाही आणि ते दुष्परिणाम त्या शरीरावर होणार नाही. समजलं सगळ्याला? ही गोष्टी आपण सगळ्यांनी करायच्या.
आता आपल्या सोयाबीनला दुसरी फवारणी कुठली घ्यायची लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता भरपूर असा पाऊस पडलाय, आपल्या पिकावर भरपूर अशी बुरशी तयार झाली, मुळ्यापाशी बुरशी तयार झाली, पण जी की पाणी साचल्यामुळं ही एक निचरा करणारी जमीन आहे त्याच्यामुळे झालं. जिथं प्युअर काळीची जमीन असेल, जिथं पाणी साचून राहिले तिथं झाड तुम्ही जर बघितलं सुकल्यासारखं वाटत असेल झाड तुम्हाला, तुम्हाला वारं चांगला आहे, पाऊस चांगला आहे, तरी झाड का सुकायला लागले? त्याचं कारण असं आहे की आपली मुळी तिथं थांबली. म्हणून आपल्या सगळ्यांना काय करणं गरजेचं आहे, मुळीसाठी सुद्धा वापरायचं आहे. दुसरं क्लोरोसिन नसतं तर तुम्हाला एक काम करायचं आहे, वेल एक्स्ट्रा मध्ये प्रोडक्ट भेटतं तुम्हाला, जे की बुरशीजन्य जेवढे रोग असतील त्याला पूर्ण कंट्रोल करते.
क्लोरोसिन.
नंतर त्याचा परिणाम असा होतोय की आपल्या जे येलो मजा ना शेवटच्या पाण्याला पिवळा रंग बघितला असेल तुम्ही, पिवळे पानं पडतात, जे शेंगा, हा लाल्या शेंगा भरण्याच्या टायमाला येतं बघा, ते रोग सुद्धा येत नाही.
हा, लाल लाल.
म्हणून तुम्हाला वेल एक्स्ट्रा हे प्रोडक्ट वापरायचा आहे. आता याचं प्रमाण कसं घ्यायचं, एका लिटरला 2 ml वापरायचं. किती एका लिटरला किती घ्यायचं, 2 ml. जर पंप तुमचा 15चा असेल तर 30 ml घ्या तुम्ही. ही काय झाले बुरशीजन्य रोगासाठी कंट्रोल करण्यासाठी वापरायचं आहे. दुसरं म्हणजे आपली जर पहिली फवारणी चांगली झाली असेल आळीसाठी चांगली गोष्ट आहे, ज्यांनी केली नाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, आळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे पिकामध्ये, ह्यासाठी सगळ्यांनी लक्षात घ्या. आपल्या कोलेंट्री निलीप्रोर म्हणून येते किंवा आपण सगळ्यांना व्हील सूत्र नावाने येते प्रोडक्ट, जे की आपण कोराजन नावाने ओळखतो, ते कोराजनचं कंटेन आहे, नवीन प्रोडक्ट आलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी ते आळीवर जर मारलं तर तुमचं शेवटपर्यंत तुमच्या आळीवर कंट्रोल होते, त्याच आळीवर कंट्रोल होते, त्याचबरोबर तुमचं सगळ्याचं प्रमाण लक्षात घ्या. आळी असेल, गोंगण असेल, तुमचे चक्री भुंगा असेल, किंवा जर तुमचा चक्री भुंगा माहिती आहे कसं असते, झाडावर पुन्हा रिंग मारते झाड पुन्हा, हा हा आतमध्ये जर तुम्हाला खोडकिळा असेल हे सगळ्यावर कंट्रोल करते.
हा, रिंग कुरकटते. कुरकुरा.
जर ह्याच्यामध्ये दुसरं जर तुम्हाला घ्यायचं आहे सायपरमिथ्रिन घ्यायचं तुम्हाला नावाने भेटते, किंवा आम्प्लिगो घ्या तुम्ही, आम्प्लिगो सगळ्याला माहिती असेल तुम्ही. आता याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, एका लिटरला 1 ml वापरायचं. किती घ्यायचंय, एका लिटरला 1 मिली वापरायचंय. आणि असं जितका पंप असेल तुमचा त्या प्रमाणात तुम्हाला, जर 30चा पंप असेल तुम्हाला तर किती घ्यावं लागेल तुम्हाला, 30 ml. लक्षात आलं. आता दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या सर्वांचे सोयाबीन आता फुलामध्ये आहेत.
फुलामध्ये.
आपल्या सोयाबीनची सगळ्यात उत्पन्न सगळ्यात डिपेंड कशावर असते, फुलावर.
फुलं.
जितके जास्त फुलं जगतील तितके जास्त आपलं उत्पन्न. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्या, आपल्याला वेल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला यासाठी ब्रँड SL हे प्रोडक्ट घ्यायचं आहे. ब्रँड SL ने काय होतंय, फुलगळ तुमची पूर्ण थांबते पिकाची, म्हणजे जे पिकावर असणारे फुलं आहेत ते पूर्ण वाळून गळणार नाहीत. परत दुसरं म्हणजे शेंगा भरणीला काम येते, शेंगाची क्वालिटी वगैरे चांगली होते, जितके जास्त फुलं जगवण्याचं काम करते, त्याच्यामुळे ब्रँड SL वापरायचं आहे. त्याचा मला ब्रँड SL कसं घ्यायचं आहे, एका लिटरला अर्धा मिली घ्यायचं तुम्हाला, एका लिटरला अर्धा ml फक्त घ्यायचे. जर तुमचा 15चा पंप असेल तर तुम्हाला 7.5 ml घ्या किंवा 10 ml घ्या. याचं प्रमाण जर जास्त वापरलं तरी काही परिणाम होत नाही, ते फक्त फुलावर काम करते, प्लस शेंगाची साईज बघण्याचं काम करते, दाण्या भरण्यासाठी काम करते, यासाठी तुम्ही वापरायचे. आता लक्षात घ्या, जर जास्त प्रमाणात तुमच्या पिकामध्ये म्हणजे पिवळसेपणा सरलाय, म्हणजे पीक एकदम पिवळं झालंय, तुमच्या झाडांना पाणी जास्त असले, अशा वेळेस तुम्हाला 13-40-13 खत घ्यायचं तुम्हाला फवारणीमध्ये.
एकत्र करून तुम्हाला फवारणी 13-40-13 जर तुम्हाला घ्यायचं असलं, जर पंप जर तुमचा 30 असेल तर तुम्हाला 15 ग्रॅम किंवा 20 ग्रॅम घ्यायचे, जर प्रमाण पिवळं जास्त असेल तर. आता लक्षात घ्या, जर पाणी साचलं म्हणून पिवळं पडलं असलं तर त्या प्रमाणात घ्या, जर नसेल तर लक्षात घ्या आपल्याला आता सध्याला ज्याची लवकर पेरणी झाली त्यांना येलो मोजाक म्हणजे आपला पिवळा रंग दिसून यायला लागला चालवायला, म्हणजे पूर्ण पिवळं झाड पडायला लागले पिकामधलं. तुम्ही बघितलं असेल रानात जर तुम्ही फिरला तर तुम्हाला लक्षात येईल, जे पिवळं झाड असेल ते उपटून काढायचे तुम्हाला आणि बांधाच्या पुढे पलीकडे फेकून द्यायचे. ही बुरशीजन्य रोग म्हणजे ही व्हायरसजन्य रोग आहे, ही व्हायरसमुळे होते. लवकर एकदा जर तुमच्या एका झाडामध्ये आला तर तुम्हाला आठवड्याने पूर्ण रानामध्ये पसरला दिसेल तुम्हाला, त्याला पांढरी माशी त्याचा प्रभाव पुढे वाढवत चालते. म्हणून सगळ्या लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, शेती करत असताना वैज्ञानिक दृष्ट्यानेच करायची आपल्याला. म्हणजे जी रानात फिरायचं, जर पिवळं जर झाड जर जास्त दिसत असलं ते उपटून बांधावर फेकून द्या. बुरशीजन्य तर तुम्ही वापरत आहेत, जर तुमच्या सोयाबीन असा प्रादुर्भाव दिसत असेल तर लवकरच कंट्रोल करा. नंतर आपल्याला असा प्रॉब्लेम येईल की आपल्या सोयाबीनमध्ये आपले शेंगा भरण्याचे शेंगा भरणार नाहीत. जर पिवळे पानं पूर्ण झाले तर तुमचं जर उन्हापासून होणार आपलं हरितगृह घेणार नाही आणि शेंगा भरणार नाही, त्याच्यामुळे शेंगा तुम्हाला चांगल्या भरणार. लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्याचा अनुभव मला सांगा का, तुम्ही बघितलं येल्लो मोजा पडल्या असं शेंगा भागत्या चपट्या निघतात कशा निघत्या?
पापडीसारखं
पाकड्याचं कशासाठी निघत असतील?
अन्न न पुरवठा
त्या काकाच्या बरोबर त्याचा अन्नाचा अन्नच त्याला ग्रहण होत नाही. जर अन्न झालं नाही, त्या जर अन्नाचा ग्रह पुरवठा नाही झाला तर तुमच्या शेंगा चांगल्या प्रकारे भरणार आहेत.
पुरवठा झाला पाहिजे ना.
दुसरं लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं, आपल्या सगळ्याला मायक्रोन्यूट्रन वापरायचेत. आपल्या जमिनी काळ्या काळ्या असतात पूर्ण, ज्यांच्या काळ्या जमिनी असतील, चांगल्या क्वालिटीचे शेणखत असेल, तुमच्या जैविक खत असेल, अशा लोकांना मायक्रोन्यूट्रन वापरायची गरज नाही. मग जे लोक मायक्रोन्यूट्रन म्हणजे शेणखत वापरत नाही, जैविक खत कुठले वापरत, अशा लोकांना चिलमिक्स म्हणून भेटते तुम्हाला, कॅल्शियम मॅग्नेशियम बोरॉन, जे की आपल्याला घेणं गरजेचं आहे. जर कारण झाडाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर झाडाला 17 मूलद्रव्य लागते त्याचा आपलं जीवन पूर्ण करण्यासाठी. जर तुम्हाला एखादा जर मूलद्रव्य कमी गेला तर आपला इफेक्ट कशावर बसतं, आपल्या उत्पन्नावर बसते, उत्पन्न कमी येते. म्हणून आपल्या ते प्रत्येक टप्प्यामध्ये ते द्यायचे. जर तुम्ही दिले तर तुमचं 100% उत्पन्न वाढते. मग चिली मिक्स भेटते तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या. जर तुमचं जर आपले मायक्रोन्युट्रिएंटमुळे जर तुमची सोयाबीन पिवळी पडत असेल, आता लक्षात घ्या, मी मग तुम्हाला सांगताना सांगितलंय, पिवळा मोजाक जर असेल तर तुमचं झाड पूर्ण रब झालेलं असते, पानं पिवळे झालेले असते पानं, लक्षात घ्या का. जर तुमची मायक्रोन्युट्रिएंटची पेशंट असेल, म्हणजे जर अन्नद्रव्य कमी, सूक्ष्म अन्नद्रव्याची जर कमी असेल तर एखादं पान पिवळं पडलेलं असते, दुसरे पान पिवळे नसते तेवढे झालेले, अशा वेळेस तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट वापरायचे. अशा प्रकारे एकत्र तुम्ही सगळे घेऊन फवारणी करायची सोयाबीनला. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, फवारणी किट वापरा, योग्य अशा औषधाचं प्रमाण घ्या. दुसरं म्हणजे स्वच्छ पाणी वापरा फवारताना, आणि फवारणी करत असताना दमानी करा. आता लक्षात घ्या, अशा आपली पीक पद्धत आता भरपूर शेतकऱ्याचे, परंतु पुढच्या वेळेस लक्षात घ्या सगळ्या शेतकऱ्यांना आपला लॉस काय होते. असं जर असेल तुम्हाला फवारता येते का मला सांगा?
म्हणून पेरणी करताना लक्षात घ्या आपण सर्वांना डोला टाकून पेरणी करा.
मला टाकून करायचं, मला टाकून करू,
सगळ्यात महत्वाचा काकाचा शब्द म्हणजे डोला टाकून. नसेल तर तुम्ही लक्षात 5 पेरणी नंतर पेरणी जाऊ द्या, येताना नळा एक बंद करा.
बंद करायचं ना.
हा, म्हणजे ते डोला ऑटोमॅटिक पडतंय, तुम्हाला फवारता येईल. जर आता पाऊस जर माझा गॅप पडला तर पिंकला लावता येईल. ह्याच्यामुळे आपल्या पायाने नुकसान होणार नाही. आपल्या पायामुळे सोयाबीन भरपूर दबते फवारताना, मग ती खाली झाड मोडलं तिथंच ती आपलं नुकसान झालं. आणि जर ती झाड मोडून पायाने आपल्या खाली राहिलं, ते जमिनीशी कॉन्टॅक्ट आला, त्याला बुरशी तयार होते त्या झाडाला. लक्षात घ्या, झाड जर मेलं तर काय होतंय, जमीनशी असं तयार झालं की ती बुरशी तयार होते. बुरशी तयार झाली ऑटोमॅटिक आपल्या रानामध्ये आपण कीड निर्माण करायला किंवा बुरशी करायला. अशा वेळेस सगळी काळजी करून आपण फवारणी करा. अजून जर याच्यावर कुणाला जर सल्ला विचारायचा असला 100% मला विचारा, आपण त्या सल्ल्याविषयी अधिक माहिती देऊ तुम्हाला, कशी फवारणी केली पाहिजे, आपलं उत्पन्न कसे वाढलं पाहिजे. आता एक थोडक्यात आपण काकाचा अनुभव घेऊ शेतीमधला. काका, तुम्ही कशा प्रकारे शेती करता सांगा.
काय सर, आधुनिक पद्धतीने शेती आपण जशी वडील पारंपरिक शेती करते तशीच आपण शेती करतो.
हा
आपण आता वरवर तंत्रज्ञानामुळे थोडं थोडं लोक बदल करायला ना.
हा,
कोणी टोकन करायचं म्हणते साहेब यावर्षी आम्हाला, कोणी टोकन केलेलं आहे का,
बरं, आता तुम्ही तूर ही टोकन केली, कसं वाटतं उत्पादन वाटतं?
तो टोकन्स करतो.
मागच्या वेळेस कसं उत्पन्न भेटलं तुम्हाला?
उत्पन्न सर आपल्याला 1-1.5 एकरमध्ये आपल्याला 13 क्विंटल झाली, पण जमीन एकदम हलकी असल्यामुळं, एकदम हलकी जमीन हो, एकच पाणी मिळालं तर पाणी पण मिळालं, पाणी नव्हतं ना गेल्या वर्षी.
बघा शेतकरी मित्रांनो, जमीन हलकी असताना सुद्धा चांगलं उत्पन्न भेटलं तुम्हाला. एकच पाणी मिळतं, पाणी नव्हतं. हा, मागच्या वर्षी पाऊस नव्हता एवढा, तरी काका तुमचं उत्पन्न चांगलं आहे.
हां हां, पाणी नव्हतं एवढं, चांगलं निघालं उत्पन्न.
बरं, आता मला सांगा, सोयाबीन टोकन करावं का तूर टोकन केलं चांगलं का असं केलं चांगलं?
तूर टोकन केले चांगली,
तूर टोकन, सोयाबीन टोकन केल्यावर चांगलं व्हायचं नाही का?
चांगली होती साहेब.
लक्षात घ्या, टोकन करण्याचा फायदा घ्या. लक्षात घ्या, सोयाबीनमध्ये हवा जितकी खेळते राहील तितकं झाड जितकं रिकामं असेल, जेवढं झाड पॅक असेल तेवढं उत्पन्न होत नाही त्या झाडाचं.
जिथं उंडकी पडलेली आहे कुठल्याही शेतकऱ्यांना बघू द्या, ज्याच्या शेतात उंडकी पडलेली अशी पेरताना रेग्युलरमध्ये त्याच्यात त्या 2 काकऱ्या उंडकीच्या आतल्या ते फुटवा होऊन त्याच्यात जास्तच माल लागला तिथं.
हा हा,
तुम्ही कोणी पण बघा, कधी पण बारीक बारीक तुम्ही शेती तुम्ही लक्ष करा.
ही काकाचा अनुभव लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जे बांधाच्या आतमध्ये शेती करतात का, बांधाच्या आतमध्ये शेती करणार ह्याला शेतकरी म्हणतात. जे बांधाच्या बाहेर करतात ते शेतकरी नाहीत, पुढारी लोक म्हणायचे आपण.
आणि
काय म्हणायचं त्यांना? पुढारी लोक, ते शेतकरीच नाहीत.
जी शेतकरी पातळ झालं म्हणून सोयाबीन मोडतात त्या शेतकऱ्या कवाच मोडत नाही सोयाबीन पातळ झालं म्हणून.
हा,
ज्याला ज्याला बघायचं असेल त्यानं आता आपल्याकडे चला बघा, व्हिडिओमध्ये आपण दाखवू, ज्याची पातळ सोयाबीन झाली ती तुम्हाला दाखवतो क्वालिटी.
त्याचं उत्पन्न जास्त मिळेल.
एक एक बूट झाले हाताच्या अंगठी सोयाबीनचं.
बघा लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला वाटतं पातळ झालं सोयाबीन मोडून टाका, परंतु लक्षात घ्या, जितकं तुमचं बियाणं चांगलं पातळ पडेल तितकं जास्त तुमचं उत्पन्न असेल. शेती करत असताना मी तुम्हाला मागच म्हणलंय, शेतीमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान वापरायचंय. विज्ञान म्हणजे काका वापरतात. आज या शेतकऱ्यापाशी आणण्यात त्यांचा नंबर सुद्धा आपण घेऊ, त्यांच्याशी सल्ला साधा तुम्ही. अजून शेतीमध्ये का लक्षात घ्या, आपलं चॅनल हे शेतकऱ्यासाठी आहे, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी मदत करायची. मीही तुमचा शेतकरी मित्र आहे. बरं काका, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
88 30 57 88 09.
88 30 57 88. बघा शेतकरी, तुम्हाला जर अजून ह्यांच्या पैसे सल्ला पाहिजे असेल, मी तुम्हाला मदत कराल, त्यापेक्षाही आमचे काका सुद्धा तुम्हाला मदत करतील. ते देवधानवरचे आहेत, धाराशिव जिल्ह्यामधले आहेत.
अतिशय चांगले शेतकरी आहेत. मागच्या वर्षी त्यांचं तुरीचं उत्पन्न अतिशय विक्रमी आहे, जे की मागच्या वर्षी पाऊस कमी असताना सुद्धा लोकांचं उत्पन्न कमी आलं होतं. भरपूर शेतकरी म्हणाले की माझं उत्पन्न चांगलं निघालंय, परंतु काका किती निघालं तुम्हाला तुरीचं उत्पन्न?
आपल्याला 1.5 एकरमध्ये 18 क्विंटल झालं.
1.5 एकरमध्ये 18 क्विंटल. बघा लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्याचं उत्पन्नाचा आवरेज सांगतो मी, फक्त 10 क्विंटलच्या आतमध्ये होते, तरी काकाने भरपूर असं 18 क्विंटल म्हणजे उत्पन्न मिळवणारे पहिले शेतकरी असतील महाराष्ट्रामध्ये मला वाटतंय. असं तुम्ही सगळ्यांनी टेक्निक वापरा शेतीमध्ये आणि आपण सगळ्यांनी अशा प्रकारे शेती करा. अजून सल्ला विचारा, अजून तुम्ही माहिती घ्या, भरपूर अशी माहिती शेतीमध्ये आहे. आपलं चॅनल रेग्युलर बघा, तुम्ही चॅनलचे प्रत्येक पूर्ण व्हिडिओ बघा. आयुष्यातले तुम्ही 10 मिनिटं जर या चॅनल दिले तर या 10 मिनिटामध्ये शेतीसारखं ज्ञान तुम्हाला कुठंच भेटणार नाही. हे आपलं सगळं शेतीचा अनुभव आहे. मी माझ्या शेतकऱ्यासोबत 10 वर्षापासून काम करतो काका, म्हणून एवढ्या आवाजाने तुम्हाला सगळं सांगतो. माझं स्वतःचं BSc agri आहे, मी स्वतःचे ट्रायल आपल्या घरी सुद्धा घेतो वेगवेगळ्या औषधाचे आणि वेगवेगळ्या कंपन्यामार्फत आणि वेगवेगळ्या ठिकाणी मी ट्रेनिंग देतो शेतकऱ्यांना. जरी आपल्या शेतकऱ्यांना तुम्हाला कुठला जर शेतकऱ्यांना माहिती अजून पाहिजे असेल तर आपण डीपमध्ये माहिती देऊ, ह्या काकाकडून माहिती घ्या. आपण सर्वांनी आपलं चॅनल मन लावून पहा. माझं एवढंच विनंती आहे की सगळ्यांनी चॅनलचं पूर्ण व्हिडिओ बघा जा. अजून काय विचारायचं असलं तर व्यवस्थित कमेंट द्या. तुम्हाला काय विचारायचं मला कमेंटमध्ये द्या, त्यानुसार मी तुम्हाला त्याचं उत्तर देईल. अशा प्रकारे सर्वांनी आपलं व्हिडिओ बघा, चॅनल बघा. आपला चॅनलचा हेतू आहे माझा महाराष्ट्रातील शेतकरी सुधारला पाहिजे, की त्यांना शेतीचं भरपूर असं ज्ञान दिलं पाहिजे, कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं मिळवायचं आहे. असेच आपण शेतकरी आपल्यासमोर वेळोवेळी आणणार आहे की ज्यांचं विक्रमी उत्पन्न असेल तुम्हाला त्यांचा सल्ला भेटेल, माझ्यासोबत तेही तुमच्यासोबत येतील. अशा प्रकारे आपल्या देशात शेतकरी चांगला घडवायचा आहे आणि चांगला माल मिळवायचा. लक्षात घ्या, तुम्ही म्हणताल माल नाही, मालाला भाव नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचं मी सांगतो शेतकरी मित्रांनो, आपण सगळे एकत्र नव्हतो, बरोबर आहे काका?
नाही नाही, एकत्र कसं? एकत्र नाहीत. कोण कुठं कधी कोण पण विकतो त्याला काय भाव कधी कमी जास्त होतोच.
याचं कारण लक्षात घ्या,
माल पिकवण्याला किंमत आहे, भावाचं काय?
लक्षात घ्या, आपल्याला आपलं मार्केट स्वतः बनवायचंय. मग काय करायला, आपण सर्वजण शेतकरी एकत्र या, एकमेकाचा सल्ला घ्या, चांगल्या प्रकारचे माल मिळवा आणि पिकामध्ये लक्षात घ्या, पीक पद्धती बदला.
हो.
एकाने ऊस लावला सगळे ऊस लावणार, सोयाबीन लावलं सोयाबीन लावला, तूर लावलं तूर. जितक्या जास्त पीक पद्धती बदलताल तितकं तुमचं जास्त उत्पन्न भेटेल. तुम्ही सर्व एकत्र या, आपण या सुधारित शेतीमार्फत सगळे शेतकरी एकत्र आणणार आहोत. त्यांच्या मालाला भाव असं कसा मिळेल यासाठी सुद्धा आपण मदत करणार आहे. चला शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यांनी वेळ दिल्याबद्दल आपल्या आयुष्यातला अनुभव महत्त्वाचा, त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद करतो. काका धन्यवाद, तुम्ही आपलं अमूल्य असं मार्गदर्शन आमच्या शेतकऱ्यांना केलं, असं तुमचं मार्गदर्शन आमच्या वेळ भेटलं. आता आपला पुढचा जे व्हिडिओ असेल, आता जरा पावसाची कंडिशन असल्यामुळे आपल्याला जाता येत नाही, पुढचा व्हिडिओ प्रत्यक्षात आपण त्यांनी सोयाबीन जिथं तूर टोकन केले त्या ठिकाणी भेटू आणि त्या ठिकाणी टोकन कसं केलं तुम्हाला पिकाची कंडिशन कळेल आणि त्यानुसार तुम्हाला ते मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद केल्याबद्दल. सगळ्यांनी फवारणी सोयाबीनच्या व्यवस्थित घ्या, काही लागला सल्ला मला कमेंटमध्ये विचारा, नसता कॉल करू शकतो. धन्यवाद शेतकरी.